नमस्कार महाराष्ट्र ताथवडे पुणे येथे बारा एप्रिल रोजी साजरा होणार महातोबा हनुमान देवाचा उत्सव प्रमुख आकर्षण म्हणून इराणचा पैलवान उतरणार आखाडा मैदानात सालाबादप्रमाणे याही वर्षी पारंपरिक रूढी परंपरांनुसार तातवडे गावचे ग्रामदैवत महातोबा हनुमान देवाच्या उत्सवानिमित्त तातवडे गावची जत्रा येत्या बारा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली आहे तातवडे गावाचा आखाडा हा पंचक्रोशीत सर्वात मोठा आखाडा मानला जातो यावर्षी या आखाड्याचे मुख्य आकर्षण म्हणजे या आखाड्यात इराणचा पैलवान कुस्ती लढणार आहे गाव उत्सव कमिटीच्या वतीने याची माहिती देण्यात आली आहे उत्सव कमिटीने माध्यमांशी बोलताना सांगितले की यंदा ही यात्रा बगाड पद्धतीने आयोजन करण्यात आली आहे हा उत्सव तीन दिवस साजरा होणार आहे प्रथमतः ग्रामदैवताची बगाड पद्धतीने मिरवणूक करत दुसऱ्या दिवशी मनोरंजनात्मक लोककला सादर करण्यासाठी विशेष आकर्षण लोकनृत्याचा कार्यक्रम करणार आहे तर तिसऱ्या दिवशी चितपट कुस्त्यांचा आखाडा भरवून महिला कुस्त्यांचे देखील आयोजन करण्यात आले आहे पाहूया उत्सव कमिटीने काय माहिती दिली आहे ब्युरो रिपोर्ट एन मराठी न्यूज सर काय सांगाल पारंपरिकरित्या कुस्तीचं सा आयोजन या यात्रेसाठी आपण करताय आपण बघताय या कुस्तीचं स्वरूप कसं असणार आहे कशा प्रकारे बक्षिसाची योजना आहे आणि कुठून कुठून खेळाडू आपल्याकडे उपस्थित राहणार कुस्ती हा पारंपरिक महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे त्या त्या खेळासाठी आता महाराष्ट्रातले सगळे महाराष्ट्र केसरी तीन महाराष्ट्र केसरी आहे दोन उपमहाराष्ट्र केसरी आहे दोन हिंद केसरी आहे एक आंतरराष्ट्रीय इराणचा सापायलो आणि ज्याने आशियाड कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल घेतलेले आहे अशा कुस्त्या आपण नेमलेल्या आहे आणि महिलांच्या आकर्षित आकर्षण कुस्त्यांचं म्हणून महिलांच्या तीन कुस्त्या घेतलेल्या आहेत त्यात महाराष्ट्र के महाराष्ट्र चॅम्पियन अशा दोन मै दोन मुलींच्या कुस्त्या आहेत गावच्यासुद्धा महिला आहेत महिला हे आहे आणि एक्कावन्न पंचवीस लाखाचं बक्षीस आपण सर्व कुस्त्यांना थे ठेवलेलं आहे आणि पंचांचा निर्णय हा अंतिम राहील आणि गावखीचं तातोड्या गावखीचं सगळ्या याला आ, स सहकार्य राहिलेलं आहे कुस्तीप्रेमींना आपण काय कुस्तीप्रेमींना हे आवाहन करतो की सगळ्यांनी कुस्ती पाहायला या कारण ह्या म्हणजे आपण महाराष्ट्रात ज्या जोडल्या गेल्या नाही त्या आपण तातवड्या गावात घेतलेल्या आहे आणि गेल्या वर वर्षीप्रमाणेच ह्या वर्षीप्र ह्या वर्षीसुद्धा कमीत कमी चार ते पाच महाराष्ट्र केसरी आपल्या तातोड्या गावात खेळणार आहेत हिंद केसरी खेळणार आहेत त्यामुळं पंचकृषी सर्व काय कुस्ती शौकीन असतील ते आवर्जून हजेरी लावतात ता तातोड्या ला। आपल्या नावा मी मुंबई महापौर देवेंद्र पवार ता मी तातवड्याचा कमिटीचा उपाध्यक्ष आहे सालाबादाप्रमाणे आणि पारंपरिक रूढी परंपरानुसार यावर्षी तातोडेगाव उत्सव कमिटीच्या वतीने तातोडे गावचे ग्रामदैवत मातोबा हनुमान देवाच्या उत्सवानिमित्त बारा चार दोन हजार पंचवीस ते चौदा चार दोन हजार पंचवीस या दरम्यान विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक जे बगाड्याचं प्रस्थान होतं ते सायंकाळी पाच वाजता बगाड्याचं प्रस्थान गाव मातोबा मंदिर ते काळाखडक आणि काळाखडक ते मातोबा मंदिर परिसर या ठिकाणी होणार आहे दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रम राधा पाटील मुंबईकर यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून तो सायंकाळी सात ते दहा या वेळात होणार आहे दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या कुस्तीप्रेमींसाठी या ठिकाणी कुस्तीचा आखाडा भरवण्यात आलेला आहे त्या कुस्तीच्या आखाड्यात अनेक मूल्य जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत उपमहाराष्ट्र केसरी झालेले आहेत अशा अनेक जण या कुस्ती आखाड्यात सहभागी होणार आहेत गावकीच्या वतीने त्यांना इनाम ठेवलेले आहेत सातवडेगाव उत्सव कमिटीच्या वतीने त्यांना इनाम ठेवलेले आहेत त्याचप्रमाणे प्रत्येकाने कोणाच्या स्मरणार्थ किंवा वैयक्तिक रेषा असे वेगवेगळ्या प्रकारची बस बक्षिस ठेवलेल्या आहेत आम्हाला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन येण्या एस कुस्ती संकुल यांच्यातर्फे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे त्याच्यामध्ये काही आटी व शर्ती ठेवलेल्या आहेत कुस्ती आखाड्यामध्ये पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय मानला जाईल आणि या पंचक्रोशी तातोडे गाव कुस्तीचा आकडा सर्वात मोठा आकडा मानला जातो असं हे पूर्ण जत्रेचं स्वरूप राहणार स्थानिक नागरिकांना काय करणार स्थानिक नागरिकांना आम्ही जेवढं एवढंच आवाहन करणार आहोत की ज्याप्रमाणे कोणी या ठिकाणी दंगा मस्ती किंवा ज्या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण होईल असं कोणतीही कृत्य करू नये तातोडेगाव उत्सव कमिटीला ज्याप्रमाणे सर्वजण सहकार्य करतात याही वर्षी सर्वांनी सहकार्य करावं इथून पुढे करत राहावं विशेष आकर्षण काय विशेष आकर्षण कुस्तीचा आखाडा आहे ज्यामध्ये अनेक मोठमोठे मुट मल्ले सहभागी होणार आहेत मग अशी सांगितलं की महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी अशा अनेक कुस्तीचं संपूर्ण नियोजन हे तातवडे कुस्ती कमिटी आमचे बंधू देवेंद्र पवार यांनी या ठिकाणी उत्तम प्रकारे केलेला आहे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून कुणाला बोलवलं प्रमुख उपस्थिती कधी कोणाची नसती सर्वसामान्य नागरिक हीच प्रमुख उपस्थिती असते